नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज तारीख आहे 11 ऑक्टोबर 2025, दुपारचे 12 वाजून 30 मिनिटं झाले आहेत. आता आपण आहोत पुणे रिंग रोडच्या पॅकेज 5 आणि पॅकेज 6मध्ये, जे GR infra प्रोजेक्टला काम मिळालेलं आहे. साधारणपणे हे 2400 कोटीचं काम आहे आणि 8 किलोमीटर त्यांना वर्क, 8 किलोमीटरचं काम मिळेल. त्याच्यामध्ये 6 किलोमीटरचं उड्डाणपुलाचं काम आहे. तो जो ग्रेटर दिसतो आपल्याला तिथं, त्या ग्रेटरच्या पाठीमागे 1 किलोमीटरचा उड्डाणपूल आहे आणि हा इथे 1 किलोमीटरचा उड्डाणपूल आहे आणि त्याच्या पुढे एक 500 मीटर आहे आणि त्याच्या पुढे असे तुकड्या तुकड्यामध्ये उड्डाणपुलाचं काम आहे. कारण बऱ्याचशा ठिकाणी असं जमिनीची लेवल नाही आणि एवढा भराव टाकून हे करणं शक्य नाही, कारण कॉस्ट वाढणार. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी यांनी उड्डाणपूल घेतलेत एका लाईनमध्ये घेण्यासाठी. तर आज आपण ह्या AC फराणाचं काचेचं काम करायला आलो आहोत. अशा आपल्या 3-4 क्रेन आहेत, त्याचं काम करायचं आहे. तर आजचा हा स्टेटस आहे हा रिंग रोडच्या कामाचा की आपण आज इथं आलो आहोत. आपण आता आता आहोत खोपीमध्ये, त्या तिकडे राठवडे, त्याच्या पुढे तो कुसगाव, कुसगावच्या पुढे गेल्यानंतर आपला खेडशोभाचा टोल नाका लागतो. तर यांना हे एक पॅकेज मिळालेलं आहे. तर हे आजचं ह्या इथलं स्टेटस आहे, आपण पाहू शकता. आता यांनी बऱ्यापैकी ब्रिजचे कॉलम उभे केलेले आहेत, वरचे गर्डर पण त्यांनी रेडी करून ठेवले आहेत तिथं. फक्त त्यांना आता थोडंसं पावसामुळे उघडीप मिळालेलं आहे, आता त्यांना कामाला चाल मिळालेलं आहे, त्याप्रमाणे ते काम करणार आहेत. ही आपली यशवंती. तर हे आपलं काम आहे खिडकीचं. आमचे कनिष्ठ बंधू सूरज कदम खिडकीचे काच बसवायला आहेत, तोपर्यंत म्हटलं मी व्हिडिओचं काम करून घेतो. आपण आता पुणे रिंग रोडच्या पॅकेज 5मध्ये आहोत, राठवडे गावात. आपण पाहू शकता ह्याने उड्डाणपुलाचे ब्रिजचे फाउंडेशनचे पिल्लर बऱ्यापैकी उभे केलेत. आणि इकडे समोर पाहू शकता इथे काय काय ब्रिजवरती गर्डर ठेवण्याचं काम चालू आहे. क्रेन आपल्या इथे क्रेन दिसत असले आहे इथं, म्हणजे युद्ध पातळीवर काम चालू आहे. जिथे जिथे खड्डा आहे, जिथे जिथे खड्डा आहे तिथे तिथे ब्रिज बनलेले आहेत. कारण तो खड्डा भरणं शक्य नाही, जसं की माती आहे, काळी माती आहे, दसू पण शकतं, त्यामुळे डायरेक्ट त्यांनी गेलं आहे. आता हे आजचं आपलं तिसऱ्या फराणाचं काम आहे. आपण तिकडे 2 फराणाचं काम करून आलो आहे त्या साईडला, टोलनाका साईडला. आता आपण हे राठवडे पुढं कल्याण आणि कल्याण पाच खाली पुढं पिरंगुट याच्या पुढं. तर आपण पाहू शकता, मी तुम्हाला आता गड दाखवतो. तर हे आपण पाहू शकता, हे पॅकेज 5 आणि 6मध्ये ही सध्याची स्थिती आहे. साधारणपणे हे 850 टनाचे 2 क्रेन लावलेत मोठे मोठे गर्डर उभे करायला, आणि इथे गर्डर पण उभे केले आहेत आपण पाहू शकता.
इकडे गटर उभं करायचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. इथे एक 850 टनाच्या 2 क्रेन आहेत ह्या साईडला आणि ती समोर एक लाल दिसते आपल्याला, ती तिथे 850 टनाची क्रेन. आता इथून टोलनाकापासून ते राठवडेपर्यंत इथे पॅकेज जे इन्फ्राचं पॅकेज आहे, इथे पॅकेज संपतो 6 किलोमीटरचं. त्याच्या पुढं RVRचं पॅकेज चालू होतं. RVR म्हणजे नवयुगाचाच नातेवाईकाला त्याला काम दिलेलं आहे ते RVR. Navyug आणि RVR एकच आहे. RVR आता इथून चालू होतं कल्याणमधून, ते डायरेक्ट तिने आता इथून बोगदा करायला चालू केला आहे. साधारणपणे आपल्या ह्याच्या पण कल्याणचं इथून इथं इकडून बोगदा करायला चालू आहे आणि तिकडून त्या बाजून सुद्धा जे आहे आपल्या सॉरी नवयुगाचं आहे तिकडून एक बोगदा करतात. दोन्ही साईडनं तो बोगदा कनेक्ट होणार आणि कल्याणमधून डायरेक्ट आपण पिरंगुट साईडला बाहेर निघणार. तर ही सद्यस्थिती आजची पुणे रिंग रोडची. राठवडे, खोपी, कुसगाव आणि खेडशहापूर टोल नाका पॅकेज 5 आणि 6मधली सध्याची स्थिती आहे. आपण पाहू शकता युद्ध पातळीवर काम चालू आहे. धन्यवाद.